नमो बुद्धाय जय मित्र भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्म दीक्षेची मोहीम यामधील भाग चौथा घरचे निमंत्रण यामधील दोन यशोदरा व राहुल यांची भेट याचे वाचन श्रवण आणि मनन आपण करणार आहोत दोन यशोदरा व राहुल यांची भेट शोधोदाराने तथाकातांना आपल्या घरी आणली आणि घरच्या सर्व मंडळींनी त्यांचे आदराने स्वागत केले पण राहुलची आई यशोधरा मात्र पुढे आली नाही शब्द यशोधरेला बोलावणे पाठवले परंतु ती म्हणाली खरोखर जर माझा काही मान ठेवायचा असेल तर सिद्धार्थ स्वतःच माझ्याकडे येतील आणि मला वाटतील आपल्या सर्व नातलगांना व मित्रांना भेटल्यावर भगवंतांनी विचारले यशोधरा कुठे आहे आणि तिने येण्याचे नाकारले हे समजल्यावर ते उठले आणि तडक तिच्या दालनात गेले आपले शिष्य सारी आणि मुघला यांना आपल्याबरोबर बरोबर यशोधरेच्या दालना देण्याची भगवंतांनी आज्ञा दिली ते त्यांना म्हणाले मी मुक्त आहे परंतु यशोधरा अद्याप मुक्त नाही ना बरीच वर्ष मला पाहिले नसल्यामुळे ती अत्यंत झाले आहे तिचे दुःख हलके झाले नाही तर तिच्या मनाला यातना होतील पवित्र तथागताला तिने स्पर्श केला तर तुम्ही तिच्या आडी येऊ नये यशोधरा आपल्या दालनात विचारमग्न स्थितीत बसली होती भगवंताने प्रवेश केला तेव्हा काटोकाठ भरून वाहणाऱ्या पाण्याच्या पात्राप्रमाणे ती इतकी प्रेमनिर्भर झाली की तिला स्वतःला सावरून धरणे शक्य झाले नाही ज्याच्यावर आपण प्रेम केले तो पुरुष सत्तेची शिकवण देणारा जगद भगवान बुद्ध आहे हे विसरून तिने त्याचे पाय धरले आणि ती एकसारखी रडू लागली परंतु तेथे शिद्धन आहे याची आठवण झाल्यावर ती लज्जेने उठली आणि विनयाने थोड्या अंतरावर जाऊन बसली केशधरीच्या वतीने क्षमा मागून सिद्धन म्हणाला हे तिचे वागणे तिच्या प्रेमातिशयामुळे असून क्षणिक भावना नाही वर्षाच्या काळात सिद्धार्थाने केशोपन केल्याचे तिने ऐकले तेव्हा तिनेही केशोपन केले जेव्हा तिने ऐकले की आपल्या पतीने सुगंधित द्रव्य व अलंकार याचा त्याग केला आहे तेव्हा तिनेही ती वापरण्याचे सोडून दिले आपल्या पतीप्रमाणे ठराविक वेळीच मातीच्या पात्रातून ते अन्न सेवन करीत असते हे केवळ तात्पुरत्या भावना व्यवस्थेमुळे नसून ते तिच्या लक्षण भगवंतांनी परिवर्जा घेतली त्यावेळी यशोधर्याने दाखवलेल्या महान धैर्याची व तिच्या अलौकिक महान भगवंतांनी प्रशंसा केली ते बोधिसत्व असताना व मानवाचे सर्वश्रेष्ठ ध्येय जे, जे बुद्धत्व ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील झाल्यावर यशोधर्याचे पावित्र्य कोमलता आणि तिची भक्ती हे तिचे गुण त्यांना अमोल व उपकारक ठरले होते हे तिचे कर्म होते आणि तिच्या थोर पुण्याचाच तो परिणाम होता तिचे दुःख शब्दातील होते आणि तिच्या जीवनातील उदात्त वृत्तीमुळे अध्यात्मिक पुण्याईच्या कीर्तीत भर पडली होती आणि तिला अद्वितीय व्यक्तिमत्व प्राप्त झाले होते नंतर यशोधरीने सात वर्ष वयाच्या राहुलला राजकुमाराच्या वैभवला साजेसे कपडे घातले आणि ती त्याला म्हणाली महा ब्रह्माप्रमाणे दिसणारा तेजस्वीचार्याचा हा सत्पुरुष तुझा पिता आहे मी अजूनही पाहिल्या नाहीत अशा द्रव्याचा मोठमोठ्या मोठ्या खाणी जवळ आहे त्याच्याकडे जा आणि ती संपत्ती तुझ्या ताब्यात देण्याविषयी त्याला विनंती कर आणि पितेची मालमत्ता वारसा का पुत्राकडेच आली पाहिजे राहुल उत्तरला कोण माझा पिता शुद्धनाखेरीज दुसरा पिता मला माहीत नाही यशोदरीने मुलाला उचलून घेतले आणि तिथून जवळच भिक्खूच्या बरोबर अन्न सेवन करीत असलेल्या भगवंताकडे खिडकीतून बोट दाखवून ती त्याला म्हणाली तो पहा तुझा पिता तुझा पिता शुद्ध राहुल भगवंताकडे गेला आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहून निर्भयपणे आणि प्रेमाने म्हणाला आपण माझे पिता आहात ना आणि त्याच्याजवळ उभा राहून तो पुढे म्हणाला श्रमणा आपली छाया देखील आनंदमय भगवंत शांतच राहिले भोजन आटोपल्यावर तथागतांनी त्याला आशीर्वाद दिला आणि ते राजवाड्यातून जाऊ लागले परंतु राहुल त्यांच्या मागोमाग गेला आणि त्यांच्याकडे आपला वारसा मागू लागला कोणीही त्याला अडवले नाही स्वतः भगवंतांनीही त्याला प्रतिबंध केला नाही सारी पुत्राकडे वळून भगवंत म्हणाले माझा पुत्र आपला वारसा मागतो आहे चिंता आणि दुःख उत्पन्न करणारे नाशवंत असे धन मी त्याला देऊ शकत नाही परंतु ज्याचा कधीही क्षय होणार नाही अशा पवित्र जीवन रूपी धनाचा वारसा मात्र मी त्याला देऊ शकेन राहुलला उद्देश अत्यंत आस्थेने तथागत म्हणाले सोने रुपे रत्ने यापैकी माझ्याजवळ काहीही नाही परंतु आध्यात्मिक धन स्वीकारण्यास तो तयार असेल आणि ते वाहून नेणे व जतन करून ठेवण्यात का तो समर्थ असतील तर असले धन माझ्याकडे विपुल आहे माझे आध्यात्मिक धन म्हणजे दम्माचा मार्ग परमोच्च आनंदाच्या प्राप्तीसाठी मनाच्या संस्काराच्या जा साधनेला ज्यांनी आपले जीवन वाहिले आहे काय होय राहुलने निश्चयपूर्वक उत्तर दिले राहुल सामील झाल्याचे जेव्हा शुद्ध धनाने ऐकले तेव्हा त्याला ते अतिशय दुःख झाले मित्र भगवान बुद्धाने त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग चौथा घरचे निमंत्रण यामधील यशोधरा व राहुल यांची भेट याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर भगवान बुद्धाने त्यांचा धम्म घरचेने मंत्र यामधील शासकांनी केलेले स्वागत याचे वाचन श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय वीम जय बुद्ध आहे